अंबाजोगाई नगर परिषदेचे माजी नगरसेवक महादेव अण्णा आदमाने यांच्यासह असंख्य सहकार्यांनी मुख्याधिकारी प्रियंका टोंगे यांची आज अंबाजोगाई शहरातील विविध प्रश्नासंदर्भात भेट घेतली आणि त्यासंबंधीचं विस्तृत असं निवेदन दिलं. या प्र यापैकी प्रामुख्यानं महादेव अण्णा आदमाने यांनी काही जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्या अनुषंगानं या ठिकाणी चर्चा झाली आणि मुख्याधिकारी प्रियंका टोंगे यांनी तात्काळ हे प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. ज्यामध्ये अंबाजोगाई शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं जी या ठिकाणी अभ्यासिका सुरू करण्यात आलेली आहे, या ठिकाणी त्या अभ्यासिकेचं काम पूर्ण झालेलं आहे, परंतु ती अभ्यासिका अद्यापर्यंत या ठिकाणी सुरू करण्यात आलेली नाही. तत्कालीन मुख्याधिकारी डॉक्टर उत्कर्ष गुट्टे यांच्या प्रयत्नातून ती अभ्यासिका उभारण्यात आली होती, मात्र प्रशासकीय उदासीनतेमुळं ती अभ्यासिका अद्यापर्यंत सुरू झालेली नाही. ती अभ्यासिका सुरू करण्यात यावी अशी मागणी महादेव अण्णा आदमाने व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केली. तर अंबाजोगाई शहरातील जे भोगवटादार आहेत किंवा ज्यांना या ठिकाणी घरकुलाचा लाभ मिळत नाही अशांना या ठिकाणी घरकुलाचा लाभ मिळावा अशी सुद्धा मागणी या ठिकाणी महादेव अण्णा आदमाने व त्यांच्या सहकाऱ्यांच्या वतीनं करण्यात आली. अंबाजोगाई शहरातील दत्तनगर कॉलनी या ठिकाणी जो ओपन स्पेस आहे नगरपालिकेच्या मालकीच्या, तर त्या ठिकाणी जे काही विकासाचं काम या ठिकाणी सुरू आहे ते विकासाचं काम अडवण्याचं षडयंत्र माजी नगरसेवक व त्यांचे पती आणि इतर राजकीय नेत्यांकडून होत असल्यानं तात्काळ हे काम सुरू करण्यात यावं आणि या ठिकाणच्या बालगोपाळांना त्या ठिकाणी क्रिकेटचा असेल किंवा इतर खेळांचा आनंद या ठिकाणी घेण्याची संधी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी महादेव अण्णा आदमाने व त्यांच्या सहकाऱ्यांनी केली. त्यासोबतच या ठिकाणी असलेला जलतरण तलाव हा लहान लहान चिमुकल्यांना महत्त्वाचा ठरला आहे, कारण माणसाच्या आयुष्यामध्ये त्या ठिकाणी पोहणं येणं आवश्यक आहे, कारण एखाद्या कठीण प्रसंगात माणूस जर अडकला तर त्या ठिकाणी सही सलामत बाहेर सोडण्यासाठी पोहणं येणं अपेक्षित आहे. त्यामुळं या ठिकाणी जो राजकीय विरोध सुरू आहे तर तो विरोध झुगारून या ठिकाणी जलतरण तलाव असेल किंवा दत्तकृपा कॉलनीमध्ये ज्या ठिकाणी जे विकासाचं काम सुरू आहे ते विकासाचं काम तात्काळ सुरू करण्यात यावं अशी ही मागणी या ठिकाणी महादेव अण्णा आदमाने व त्यांच्या सहकार्यांच्या वतीनं करण्यात आलेली आहे. या सर्व मागण्याच्या अनुषंगानं मुख्याधिकारी प्रियंका टोंगे यांनी या मागण्यासंदर्भात आपलं स्पष्टीकरण देताना सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये पंतप्रधान आवास योजना असेल त्यामध्ये जी काही भोगवट्यातील घरं आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी आपण नगर परिषदेच्या माध्यमातून भोगवट्यातील घरं त्या ठिकाणी जे आहे घरकुल देणार आहोत. तसंच त्या संदर्भात अंबाजोगाई शहरामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका जिचं काम पूर्ण झालेलं आहे ती सुद्धा येणाऱ्या चौदा एप्रिलच्या अगोदर म्हणजे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पूर्वी या अभ्यासिकेचं उद्घाटन होणार आहे. जे स्पर्धा परीक्षेसाठी लागणारी पुस्तकं आहेत ती जवळपास पाच लाख रुपयांची पुस्तकं सुद्धा या ठिकाणी खरेदी केली जाणार असल्याचं मुख्याधिकारी प्रियंका टोंगे यांनी सांगितलं.
तसंच या या ठिकाणी जे काही विकासाची कामं असतील ती विकासाची कामं प्राधान्याने केली जातील असं आश्वासन या ठिकाणी मुख्याधिकारी प्रियंका टोंगे यांनी दिलेलं आहे. एकूणच सर्व ऐकून घेतल्यानंतर नगरसेवक माजी नगरसेवक महादेव अण्णा आदमाने यांनी मुख्याधिकारी प्रियंका टोंगे यांचे आभार व्यक्त केले. या ठिकाणी नगर परिषदेचे अधीक्षक रमेश सोनकांबळे तसंच कपिल कसबे व इतर कर्मचारी अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
आणि त्यामध्ये जे भोगवट भोगवट्याची जी जमीन आहे, म्हणजे जी शासकीय जमिनीवरची, त्यासाठी एक शासनाचा जी आर आहे, त्यानुसार आपण कारवाई करणार आहोत. मग ती जी समिती आहे ती समिती ते घरकुल रेग्युलराईज करते, तर त्याच्यावर आपण कारवाई करत आहोत.
म्हणजे हं.
म्हणजे
म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना भोगवट्यात मिळू शकते.
मिळू शकते, पण ते जर रेग्युलर कमिटीने जर त्याला मान्यता दिली तर, आणि ती कमिटी देतेच समजा.
वा. बरं.
आणि दुसरा विषय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिकेविषयी चौदा तारखेला आमचं जयंतीच्या दिवशी उद्घाटन करण्याचं नियोजन आहे आणि त्यासाठी आम्ही नवीन पुस्तकं पण मागवले, जवळपास चार पाच लाख रुपयांची पुस्तकं आपण मागवलेली आहेत विविध विषयांसाठी, M P S C, U P S C, म्हणजे जेणेकरून मुलांना तिथेच वाचायला मिळतील ते पुस्तकं, स्वतः खर्च करून आणण्याची पण त्यांना आवश्यकता नाही.
वा वा वा. बरं.
जे जेवढे काही अपडेटेड पुस्तकं आहेत सगळे जे स्पर्धा परीक्षांना आवश्यक आहेत असे आपण सर्व तिथे पुरवणार आहोत.
त्यामध्ये नोंदी घेणे किंवा प्रस्ताव
नाही, सध्या मार्च एंड असल्यामुळे वसुलीमध्ये व्यस्त असतील, तरी पण मी त्यावर पण त्यांना सांगते त्यांना.
आणि ते किड्स झोनचा.
किड्स झोनचं काम आम्ही सुरू केलं होतं, मागच्या तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांनी त्यांना वर्क ऑर्डर दिलेली आहे, परंतु काही म्हणजे तिथल्या लोकांचा, नागरिकांचा त्यासाठी विरोध आहे की त्यांचं म्हणणं आहे की तिथे मला त्रास होईल पुढे जाऊन. तर आम्ही त्यांना समजून सांगितलं होतं तिथल्या महिलांनाही की बाबा तिथे त्रासदायक असं काही होणार नाही, आणि एवढंच नसून तिथल्या सोसायटी धारकांना सुद्धा आम्ही त्यांना मोफत तिथे एंट्री देऊ, म्हणजे पासेस देऊ वगैरे असं असंही त्यांना आम्ही त्यांना अशी पण त्यांना आम्ही ठेवली होती एक हे, तर त्यांना मान्य असेल तर, पण त्यांनी काही तसा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आम्हाला दिला नाही त्याच्यावर.
हं. मग आपण ते काम आता चालू राहणार का बंद राहणार?
आता आम्ही ते काम सुरू करण्याच्या ह्यानी म्हणजे त्याच दृष्टीने प्रयत्न करत आहोत.
नियमानं आपलं काम तर चालू राहिलं पाहिजे.
चालू आहे.
असं उद्या कुठल्याही योजनेला कोणीही विरोध केला तर ते जर बंद पडलं तर चुकीचा पॉईंट आहे. आणि आतापर्यंत तिथं स्विमिंग टँक गेल्या पंधरा वर्षांना आहे, त्याचा कधी कुणाला त्रास झाला नाही. आणि मला वाटतं ही जी झोन चालू होत आहे किड्स झोन, याच्या आजूबाजूला वस्ती पण नाही आहे. त्याच्या ती पडीक जमीन होती जिथं की दारूच्या बाटल्या सापडल्या, हा त्रासच व्हायचा.
आधी तिथे त्रासच व्हायचा लोकांना.
तर हे केवळ राजकीय द्वेषापोटी विरोध आहे.
आणि तसं आपण जे करणार आहोत ते माझ्या माहितीप्रमाणे तरी ब वर्ग नगरपालिकेच्या ठिकाणी कुठेच नाही तशी सोय, जसं आपण ते किड्स झोन वगैरे करतो चांगलं, म्हणजे एक आपला काहीतरी एक उदाहरण दिसेल बाहेर पण की.
हा खूप चांगलं आम्ही ते नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना आपण आता निवेदन दिलेलं आहे आणि जे काही निवेदनामधील मागण्यांचा विषय आहे तो विषय आपण त्या ठिकाणी चर्चिलेला आहे आणि ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासिका केंद्र ही आमची ती चालू करावी अशी आमची मागणी होती. मुख्याधिकारी मॅडमनी ते चौदा एप्रिलपर्यंत चालू करण्याचं आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. दुसरी मागणी अशी आहे की रमाई आवास योजना आणि प्रधानमंत्री आवास योजना, त्याच्यामध्ये रमाई आवास योजना भोगवटाधारकांना मिळत आहे, परंतु रमा प्रधानमंत्री आवास योजना सुद्धा भोगवटाधारकांना मिळावी अशी आमची मागणी होती. तर मॅडमनी त्याच्या बाबतीतही सकारात्मक भूमिका घेतली आणि आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की भोगवटाधारकांना सुद्धा रमाई आपलं प्रधानमंत्री आवास योजना आम्ही त्याचा लाभ देण्याचा प्रयत्न करू. आणि तिसरी जी मागणी होती आमची की ज्या संदर्भामध्ये गेल्या दोन दिवसापूर्वी विरोध करण्यात आलेला आहे ती लोकांचा, दत्तनगर भागातील लोकांचा किड्स झोन आणि इंडोर क्रिकेट प्रशिक्षण, तर त्या संदर्भामध्ये काही राजकीय पुढाऱ्यांनी तेथील रहिवाशांना दिशाभूल करून तेथील महिलांना या विरोधात उभे करून मुख्याधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की यामुळं आपल्याला भविष्यात त्रास होईल. परंतु ज्या लोकांनी दिशाभूल केलेली आहे त्यांचं आर्थिक नुकसान होत आहे आणि राजकीय द्वेषापोटी त्यांनी या किड्स झोनला आणि क्रिकेट इंडोर प्रशिक्षणाला विरोध केलेला आहे. हे आम्ही या या ठिकाणी मुद्दाम सांगू इच्छितो की त्यांचा राजकीय द्वेषामुळे ते विरोध करीत आहे. त्या ठिकाणी ते जे ओपन स्पेस आहे दत्तनगर भागातील, ते ओपन स्पेस पडीक होतं, तिथं दारूच्या बाटल्या सापडलेल्या आहेत अगोदर, तिथं झुडपं होती, स्विमिंग टँक आहे, गेल्या पंधरा वर्षांना स्विमिंग टँक आहे, तिथं कधी कुणाला त्रास झाला नाही आणि आत्ताच कसा त्रास होणार आहे. तर एकंदरीत विकासाच्या कामाला खीळ घालण्याचा हा प्रयत्न आहे आणि या संदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे की ती चालू करावं आणि ही सर्व आमची मंडळी ही निवेदन देण्याला आली सोबत आलेली आहे. हे आम्ही गरजू आहेत, आम्ही निवेदन दिलेलं आहे.
पूर्ण चालू करायच्या संदर्भामध्ये, परंतु दत्त भागात राहणारी एक महिला अशी एक म्हणजे वर्णद्वेषातून बोलली की झोपडपट्टीमध्ये आणि आमच्यामध्ये काय फरक आहे, तो क्रिकेट झोन त्या झोन संदर्भात किंवा ते बरेचशा गोष्टी आहेत, तर त्या त्या वे त्या वक्तव्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. हां,
हे चालू झालं तर क्रिकेट झोपडपट्टीसारखी परिस्थिती होईल.
आणि आणि ह्या ह्या संदर्भात जर समजा ते झोपडपट्टी किंवा असं जर या आंबेनगरीच्या सांस्कृतिक शहरामध्ये किंवा सांस्कृतिक आंबेनगरीमध्ये असं काही वक्तव्य करीत राहतील तर आम्ही याला तीव्र आंदोलनामध्ये प्रत्युत्तर देऊ, एवढंच आमचं म्हणणं आहे.
हे त्या ठिकाणी काय झालेलं आहे, आमच्या भीमरावांचं असं म्हणणं आहे की एक महिला त्या भागातील म्हणली की हे जर चालू झालं तर या परिसराला परिसराला झोपडपट्टीचं स्वरूप येईल, मग काय फरक राहील. म्हणजे आम्हाला त्या माता आमच्या भगिनीला म्हणणं आहे की ताई आपण जी बोललात ते चुकीचं बोललेलं आहात, की झोपडपट्टीत राहणारी माणसं माणसं नाहीत का? आपल्या वक्तव्यातून एकंदरीत अंबाजोगाईतील झोपडपट्टीत राहणाऱ्या किंवा सलम एरियात राहणाऱ्या माणसाचा आपण अवमान केलेला आहे आणि हे योग्य नाही.